गावाकडे पूर परिस्थिती, पीक सोडून इथं शेतकरी आलेले आहेत.
आम्ही एक महिना या ठिकाणाहून हलणार नाही, कितीही पाऊस आला.
हे तरतूद हे फडणवीस सगळे फेकून टाकतंय. हे फडणवीस साहेबाची चूक आहे.
आम्ही पुरावे दिले तरी शासन आम्हाला पुरावे मागतंय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. सध्या आपण आझाद मैदानात आहोत आणि जिकडे माझ्याच मागे तुम्ही पाहू शकता manoj jarange Patil हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचे समर्थक आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, तुम्ही कुठून आलात आणि आता तुमची मागणी काय आहे, कसा प्रवास होता तुमचा इथपर्यंतचा?
आम्ही परभणी जिल्ह्यातून आलेलो आहोत सगळे आणि अ, परभणी जिल्हा हा manoj jarange Patil पाटलांचा बालेकिल्ला आहे आणि अ, लाखोच्या संख्येनं मराठा समाज या ठिकाणी अ, आलेले आहेत. तर अ, माझं एवढंच म्हणणं आहे की आमचा प्रवास हा अत्यंत सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने आले, परंतु या ठिकाणी अ, काही कारणास्तव थोडं ट्रॅफिक जाम झाली आणि काही क- आता लोक अजूनही येत आहेत. तर मध्यंतरी अ, काल रात्रीपासनं म्हणजे परवा प- दोन दिवस आधीपासनं लोक या ठिकाणी यायला लागलेत आणि आम्ही सगळेजण अ, या अ, पाटलांच्या आरक्षणाला पाठिंबा आणि पाटलांसोबत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत असं प्रण करून पंधरा दिवस आम्ही महिनाभर इथंच राहण्याच्या अ, उ- याने आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच नक्की. तुम्ही कधी आलात? तुम्ही आता म्हणताय की महिर- महिनाभर इथेच राहायला देखील तयार आहेत, मग तुमची सोय कशी होणार आहे आणि कसं राहणार आहे? काय तुम्ही तयारी केलीत का? कारण की तुम्ही म्हणाले की आमची सगळी तयारी, आम्ही आरक्षण घेऊनच जाणार, मग कसं?
आमचे स- आमचे नेते संघर्ष योद्धा मनोज दादा जे ठरवतील तेच पूर्व काळ राहील. जोवर दादा म्हणत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून कणभर सुद्धा हलणार नाहीत. आमच्या मराठा समाजाचं आरक्षण सरकारनं तात्काळ द्यावं आणि दादाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात. मी सरकारला विनंती करतो सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आम्ही इथं आमच्या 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 समोरचा अंत पाहू नका, नाही तर येणारा काळ बहुत अडचणीचा जाईल.
काय काय मागण्या मागण्या काय आहेत तुमच्या नेमक्या?
आणि दादा
आम्हाला दादा ज्या दादांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, आम्हाला ओबीसीतूनच आमचं आरक्षण पाहिजे. सगळे सोयरे हा सगळे सोयऱ्यामध्ये आम्हाला आरक्षण घेऊन हैदराबाद गॅजेट सुद्धा त्यामध्ये आम्हाला लागू करावं, अशा आमच्या मागण्या आहेत. आणि ह्या मागण्या पूर्ण होईपर्यंत जवळपास आमचे पूर्ण पिकअप आलेले आहेत परभणी जिल्ह्यातून आणि त्या पिकअपमध्ये जवळपास एक महिन्याचं पूर्ण आम्ही रॅशन भरून आज सुद्धा तुम्ही त्या रोडला गेलात तर संपूर्ण स्वयंपाकाचं काम त्या ठिकाणी आमचं सुरू आहे. आम्ही एक महिना या ठिकाणाहून हलणार नाही, कितीही पाऊस आला तरी या ठिकाणी झोपू. एक तर आरक्षण घेऊन जाऊ, नाही तर आम्हाला हे सरकारनं आम्हाला मारायचं ठरवलं असेल तर आम्ही या ठिकाणी जीव सोडून देण्यासाठी सुद्धा संपूर्ण मराठा समाज तयार आहे.
नक्कीच नक्कीच. आता अ, तुम्ही म्हणताय की ओबीसी मधून तुम्हाला आरक्षण हवंय, मात्र तज्ज्ञ म्हणतायत की पन्नास टक्केच्या वरती जर आ- एक आरक्षण गेलं तर ते टिकणार नाही. मग आता ते कसं करणार तुम्ही?
आता आता तुम्हाला सांगतो, पन्नास टक्के आरक्षणामध्येच आम्ही आहेत.
विदर्भातले आमचे जे रोटी बेटी व्यवहार आहे ते प- रोटी बेटी व्यवहार आहे, त्यांना आरक्षण आहे, आम्हालाही आरक्षण आहे. फक्त आम्ही घेतलं नव्हतं. आम्हाला एवढ्या दिवस वाटलं चला जाऊ द्या, आम्हाला आहे. आमच्या काही पूर्वजांनी म्हणले की नाही, आ- दा- दाता वर्ग आहे आमचा, दाता वर्ग आहे, आतापर्यंत आम्ही दिलंय, आम्ही घेतलं नाही, पण आज रोजी आम्हाला गरज आहे, त्यामुळे आम्ही मागणी करायला आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी जास्त करून आमच्या आरक्षणाची मागणी आहे. आम्हाला ते राजकीय आरक्षणाची गरजही नाही. राजकीय आरक्षण तर आम्हाला आमची मागणी म्हणजे अशी नाहीच. मनोजदादा म्हणतात की अ, या ठिकाणी शिक्षण आणि नोकरीमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण मनोजदादाच्या सोबत आहेत.
हे बघा, इकडचे जे स्टेजवरली जी मंडळी उभा आहे ना, त्यांनी थोडं खाली व्हा, कारण इथं आम्हाला कीर्तन सुरू करायचं,
नक्कीच तुम्हाला ईडब्ल्यू एस मधून आरक्षण मिळतंय, मग ते आरक्षण मिळतंय ते तुम्हाला
इथे कीर्तन सुरू
सर,
नको आहे का? मग
करायचं
ते मी
कसं
आम्हाला.
लातूर जिल्ह्यामधून शिरानपाल तालुक्यामधून एक लक्ष्मण बरोबर सुमठाणा गावामधून बोलतोय.
कृपया सगळ्यांना विनंती की आपण स्टेजच्या खाली या. स्टेज खाली करा बरं.
बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे की वेळेला त्यांना पडल्यावर गरज असल्यावर द्यावंच लागतं, हे संविधानामध्ये लिहिलेलं आहे.
चला, स्टेज खाली करा. स्टेज खाली करा. चला
बाबासाहेबांनी लिहिलेलं कायद्यामध्ये तरतूद आहे. हे तरतूद हे फडणवीस सगळे फेकून टाकतंय.
चला, सर्वांना विनंती, खाली व्हा थोडं.
हे फडणवीस साहेबाची चूक आहे.
चला, स्टेजवरील मंडळी सगळे खाली व्हायचं बरं.
त्यांनी काय म्हणाल ते की मी राज्याच्या हातात आहे द्यायचं, हे काय आरक्षण द्यायचं राज्याच्या हातात आहे म्हणलेलं होतं, आणि आज काय बोलतात सत्तेवर आल्यावर?
महाराजांसाठी स्टेज खाली करायचं आहे.
मग आता ईडब्ल्यू एस मधून आरक्षण मिळतंय, मग ते तुम्हाला नको आहे का? कसं मग
ईडब्ल्यू एस मधून मिळतच नाही. शासनानं ईसीबीसी आरक्षण काढून आमचे ईडब्ल्यू एस सुद्धा काढून घेण्याचं काम केलेलं आहे. पण आमची मागणी समाजाची चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
या ठिकाणी डी झोन मध्ये जी मंडळी आहेत, दादांनी विनंती केली, आपण सगळ्यांनी बाहेर जायचंय.
त्या चोपन्न लाख नोंदी म्हणजे कुणबी मराठा, मराठा कुणबी हा एकच आहे, हा वेगळा नाही.
डी झोन मधले सगळे मंडळी, सगळ्यांना विनंती आहे, भावना जरा काय सगळा डी झोन खाली करायचा.
हे आमचे आम्ही पुरावे दिले तरी शासन आम्हाला पुरावे मागतंय.
डी झोन खाली करायचा.
आज बी आम्हाला न्याय हक्कासाठी आमच्या दादांना इथं उपोषणाला बसवतंय.
डी झोन खाली करा पूर्ण. या ठिकाणी महाराजांना कीर्तन करायचंय.
या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांनी लवकरात लवकर आमचे पुरावे मिळाले तर आम्हाला आरक्षण लागत करावं.
चला, डी झोन खाली करा. हिंगोलीकर मंडळी, डी झोन पूर्ण खाली करा. ताबा घ्या पूर्ण डी झोनचा.
दादा म्हणतील त्या सर्व अटी मान्य कराव्यात, ही अशी मी सरकारला विनंती करतो.
हिंगोलीकर, डी झोनचा ताबा घ्या.
तुम्ही काय म्हणाल आता तुम्हाला तुम्ही सोय कशी करणार आहे तुमची आणि आंदोलनासाठी तुम्ही काय तयारी करून आलात, काय प्रवास होता तुमचा?
डी झोन सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर काढा.
आणि
इथं फक्त पूर्ण आमची सोय करून आलोय.
हिंगोलीकर, डी झोन खाली करा.
तुम्ही दाखवू शकता लोकांना की इथं आम्हाला काहीच परिस्थिती नाही, ना वॉशरूम ना कसली काही सुविधा नाही दिली सरकारने, कसली सुविधा दिली नाही.
सहकार्य करा सगळ्या मंडळी, बांधवांना सहकार्य करा. दादांनी विनंती केली, इथली गर्दी कमी करा.
एवढा पावसात ब- पूर्ण लोक भिजताय, पण इथं कसली सुविधा दिली?
चला हिंगोलीकर मंडळी, डी झोन खाली करा, ताबा घ्या डी झोनचा.
जे हॉटली चालू होत्या त्याही बंद केल्या. इथं आम्हाला खाण्यापिण्यासाठी काहीच ठेवलं नाही, यांनी सर्व बंद केलं. आमचे हाल.
आता सध्या आंदोलकांकडून गैरसोय होते असं म्हटलं जात आहे. आपल्यासोबत अजून काही आंदोलक आहेत.
पाच मिनिटामध्ये आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं जिथं उपोषण असतं ते उपोषणाची सुरुवात कीर्तनानं होत असते.
सर काय म्हणाल तुम्ही, काय मागण्या आहेत? आणि असं म्हटलं जातं की ओबीसी मधून तुम्हाला देता येणार नाही आरक्षण पूर्णपणे, कारण की ते एक्सटीड देखील होऊ शकतं, तज्ज्ञ असं म्हणतात.
त्यामुळे सगळ्याला विनंती आहे की आपण थोडस बाजूला व्हा.
तुम्ही काय सांगाल आणि कोणत्या अवध्याने तुम्ही हे सांगताय?
तर आपल्या न्यूजमार्फत मी शासनाला एवढं सांगू इच्छितो की जर हे देता येत नसेल तर इतके दिवस त्यांनी काय केलं?
जर त्यांना द्यायचंच नाही तर इतके दिवस त्यांनी का सांगितलं नाही की बा मराठ्यांनो तुम्हाला आरक्षण ओबीसी मधून देता येत नाही आणि आम्ही ते देणार नाही? का त्यांनी निवडणुकीमध्ये आमचा फायदा घेतला, आमचे मतदान घेतलं आणि आमच्या मतदानावर निवडून आले आणि आता सांगत आहेत की आम्ही तुम्हाला देत नाही?
या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे, तर डी झोन खाली करा. ही तुम्ही बिंदास डी झोन खाली करा, तुम्ही पूर्ण ताबा घ्या. या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे.
याचा अर्थ काय समजायचा मराठा समाजाने?
ते म्हणतायत की आम्ही नेहमी देण्याचा प्रयत्न केलेला आणि दिलेला देखील आहे,
चला, सगळ्यांनी सहकार्य करा बरं. आता आपण इथं नाही होतात.
हा.
चला दादा, इकडे खाली
मात्र जे आता तुम्हाला आरक्षण ज्या पद्धतीने हवंय त्यामुळे ते देता येत नाहीये, मात्र त्याच्यावरती
आम-
सगळं खाली करा. या बाजूला सगळं सगळं हा डी झोन पूर्ण
देखील समिती नेमलेली आहे, ते प्रयत्न करतायत.
आमची मागणी ही सुरुवातीपासून सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण द्यावे ही होती.
महाराजांच्या. छत्रपती शिवाजी महाराज की. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतोय आणि दादांचं मनोबल वाढवण्यासाठी आपल्याला या कीर्तनाची सेवा या ठिकाणी करायची.
मग त्यांनी अगोदर का सांगितलं नाही की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण देता येत नाही म्हणून? स्पष्ट सांगायला पाहिजे होतं.
काय म्हणाल तुम्ही?
आता तुम्ही मागाशी म्हणल्या ना, तुम्ही मागाशी काय म्हणल्या की आरक्षण अं, त्याने दिलं म्हणले, आरक्षण आम्हाला कोणतं द्यायले, फसवायचं, कोर्टात न टिकायचं, बरोबर आहे.
तर माझ्या बांधवांना विनंती करतो की आपण या ठिकाणची जागा थोडीशी खाली करा ही विनंती, कारण या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि खऱ्या अर्थानं साधू संतांच्या आशीर्वादानं या आंदोलनाला यश यावं अशी आमची भूमिका आहे.
मग यांना पहाटे मुख- मुख्यमंत्री शपथ घेता येते, बरोबर आहे. आणि अं, अचानक कोणता बी कायदा काढून येणं असं इथं रोखता येतंय, मग हे ओबीसी मध्ये आरक्षण का टाकता येत नाही?
तर विनंती करतो की ते लवकरात लवकर या डी झोन मधले जे माझे बांधव आहेत त्या बांधवांना विनंती, कारण आपल्याच कार्यक्रमाची आपण शोभा वाढवायची असते आणि ती शोभा वाढवण्यासाठी आपली आवश्यकता आहे.
मराठा हा कुणबी आहे ना, हे सिद्ध झालं. हैदराबाद गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, एवढे पुरावे असून सुद्धा तुम्हाला का देता येत नाही? मग आता जे काही मागे गेलेत ते आमचे पाहुणेच आहेत ना. म्हणजे आता शिंदे साहेबांनी जो आरक्षण दिलं होतं ओबीसीचं, त्यावेळेस ते जे आता आता यांनी गेलेले आहेत ते आमचे पाहुणे आहेत.
फक्त डी झोन आपण पाठीमागे सरा आणि डी झोन खाली करा ही विनंती.
मग मग आम्ही आम्ही सोबत सोबतच आहोत ना. मग आमचं असं म्हणणं आहे की सगळ्या सोयऱ्याचा कायदा लागू करून आम्हाला पण ते आरक्षण भेटावं.
नक्कीच नक्कीच. आता अजून एक अजून एक प्रश्न, मुळामध्ये आता जे आरक्षण तुम्हाला हवंय त्यासाठी विरोधकांकडून देखील तुमच्या बाजूने एक मुद्दे मांडायला सुरुवात झालेली आहे, मात्र सरकारकडून म्हणताय की विरोधक विरोधकांचं देखील यामध्ये समर्थन आहे, मग याला काय म्हणाल?
इकडचे इकडचे बांधव थोडं पाठीमागे सरा. स्वयंसेवक स्वयंसेवक इकडचे बांधव थोडेसे पाठीमागे सारून घ्या. कीर्तनाचा स्टेज खाली करायचा आहे.
असं समर्थन वगैरे काही नाहीये, पण ऑलरेडी आमचा समाज ओबीसी मध्ये आहे, अर्धा समाज ओबीसी आहे, जसं की अ, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र हे समाज ऑलरेडी आमचा ओबीसी मध्ये गेलेला आहे.
तुम्ही थोडं पुढे आणा. साखळी धरा तुम्ही आणि पुढे आणा. साखळी धरा तुम्ही, पकडा साखळी, साखळी पकडा तुम्ही आणि घ्या इकडं.
त्यामुळं फक्त राहिला मराठा बाकी आहे बस.
सर, आतापर्यंत आमची सरकारनं खूप फसवणूक केलेली आहे. बऱ्याच वेळेस इथं आलो आम्ही, सरकारनं वेळ दिला आणि ते वेळ सुद्धा आम्ही ते वेळेनुसार थांबलो आणि सरकारने फसवणूक केली.
चला, हलगी वाजवणारे वाजवू नका, कीर्तन सुरू करायचे.
आता सरकारला असं वाटत असेल की दोन दिवस थांबतील आणि गावाकडे जातील, पण गावाकडे कोणीही जाणार नाही.
स्टेज खाली करा. चला बरं, डी झोन झाला तयार. डी झोन खाली करा, डी झोन खाली करा.
इथं जीव गेला तरी एक एक जण इथं थांबल. गावाकडे पूर परिस्थिती, पीक सोडून इथं शेतकरी आलेला आहे.
कीर्तन स्टेजवरती
दादाच्या परिस्थितीकडे सरकारनं लक्ष द्यावं. इथला शेतकऱ्याचा आणि आंदोलकाचा अंत पाहू नये.
चला खाली चला बरं.
इथं जीव गेला, महापूर आला तरी शेतकरी इथून ठाम आहे. आतापर्यंत बरेचसे आश्वासनं दिले, त्याला बळी पडलो पडलो आम्ही, आता वापस जाणार नाही.
पाच ते सहा टाळकरी उभा राहणार फक्त.
नक्कीच नक्कीच. तर अशा प्रकारे संपूर्ण आंदोलन जे आहे ते संपूर्ण आंदोलन जे आहे ते आझाद मैदानात आता व्यापलं आहे. चिखल आहे, पाऊस आहे, तरी देखील संपूर्ण आंदोलन हे आपण पाहू शकता की आंदोलक पावसात भिजून ते त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ठाम उभे आहेत. आम्ही या बाजूला पाहू शकतो की पावसामध्ये देखील सगळे बसलेले आहेत. जोपर्यंत manoj jarange Patil यांचा शब्द मिळत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही अशी यांची भूमिका आहे. दरम्यान असेच जे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत Subscribe करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.